भैया, दप्तर घेऊन का बरं आला तू?
क्लास जायचंय.
किती वाजता क्लास आहे?
तीन.
तीन वाजता. किती वाजले? दीड वाजले आत्ताशी.
खत नाही मागायचं.
कोणाला तुला पांगायचं का? तू पांगणार आहे का?
पण आलोय.
चला तर आज आलोय शेतात, खत पांगायची तयारी. ताई गेल्यात पुढं, आता आम्ही पण जाणार आहे पाठीमागून. मोटर केली चालू आता. ती पिश पिशवी घेऊन ये, पाण्याची बॉटल आणली. मी पण थांबणार आहे पा एक दीड दीड तास इथं, भैयाच्या क्लासचा टाईम होईपर्यंत. मग रोडला गेलं का तिथून कोणाच तरी गाडीवर बसून देईल. भैया जाईन क्लासला, मी जाईन घरी. तर ताईनं मला सांगितलं आत्ताच का म्हणे पाड वगैरे पडले असले तर बघ म्हणे. पण ह्या महिन्यात तरी तरी म्हणता म्हणता लगेच दिसला मला एक पाड. हे पहा, त्यांना बरोबर अंदाज होता पाड असेलच म्हणून. हे बघा दोन दिसले, म्हणजे याचा अर्थ पाडी लागला दिसतो. आणि आंबे असा खायला तयार होते नाही. पाडीला लागला म्हणल्यावर उतरून घेणार ताई आंबा. आता आता एक दिवस आहे ना उतरून घ्यावाच लागणार. सोमवारी म्हणलं तरी आम्ही येऊ आणि उतरून घेऊ, कारण की ना गोड आंबे असल्यामुळे ना ठेवतच नाही ते आंबे कुणीच इथं. तीन सापडलेत आता. काल आले तेव्हा आता मी सगळीकडे फिरून पाहिलं पण मला एकही आंबा सापडला नाही. पण आज पहा तीन पाड सापडले. तर छान असा पिवळा आहे आणि इतका गोड लागतो ना की बस. आता पंधरा दिवसात तर हे संपून जाते, कारण थोडेच येते. तर आता ताईंना सांगितलं ना तर पाड पडलेत म्हणून, ते लगेच म्हणते ना आपण काढून घेऊ आता. हा हे पहा इथं पण एक पडलेलं आहे. छान असे पाड पडलेत आता, पाडच झालेत ते. हा येत आतमध्ये पण येतं, दिसणार नाहीत त्याच्यामुळे ना. आता ह्यावेळेस ते गवत कापायला सांगावं लागेल. इथं एक भैया पिशवी आण ना, आंबे पडले तर घे पिशवी चल. हे पहा इथं एक भरपूर असे पाड पडले तर आंबाच होऊन आलाय खाली. लक्षच नाही आले रे. काल आपण आलो होतो का दोघ जण?
हम्म, हम्म.
मग कोण आलं होतं काल चालू करायला?
पप्पा.
पप्पा घरी होते दुपारी?
दुपारी.
माझ्याच लक्षात नाही मी कुठं होते काल. अरे काल आपण चालू करायलाच नाही आलो वाटतं. तू पण नाही आला आणि मी पण नाही क आले, ध्यानातच नाही राहिलं. अशी गावतात फिरून फिरून पाहावं लागते. पा पाड वगैरे पडलेले असते तर पाच ते सहा पाड पा सापडलेत. ते पहा आता सोमवारी लगेच लताताई म्हणत्यान आपण आंबा उतरून घेऊ. सोमवारी आता आंबा उतरून घेतला जाईल.
आहेत काय थोडेच इथं, पण घरी खाण्यापुरते भरपूर आंबे आहेत ते. कंटाळून जातं हे आंबे खाऊन खाऊन, कंटाळून जाईन एवढे आंबे राहतील. ह्या साईडनी पण इकडून पण आंबे आहेत ना, तर बरोबर ते विहिरीत पडतात. विहीर म्हणजे ते कुरडी पूर्ण, पाणी वगैरे काही नाही त्याच्यात. पण ह्या साईडनी सुद्धा आंबे पडत असतात. आणि लता तर इथून चढत्या, ह्या ह्या आंब्याच्या झाडावरून चढत्यात. आंब्याच्या झाडावर लिंबाचं झाड आहे तिथं, ते लिंबाच्या झाडाच्या फांदीवरून बरोबर चढतात वरती. ह्या आंब्याचे सुद्धा पाड पाड पडायला सुरुवात झाली पा, भरपूर पार पडले तर इथं पण. ताई अहो पाड भरपूर पडलेत तिकडं पण, पाड पडले ते पहा ना. ताईंचं काम झालंय सुरू.
हम्म.
हा चांगले पडले तर. हा मग
मी मी तिकडून आले तीन तीन सापडवले. तिकडून आल्यावर तीन सापडवले.
ताई उद्या होईन का हो खताचं? उद्या होईन का? हा म्हणतात उद्या होऊन जाईन. ते दोघी येणार आहेत का? ते दोघी आल्यावर होऊन जाईन मग घडी बर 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 चालतंय. चला तर इथले पण पाड पडायला लागलेत आणि तिथले पण पाड पडले तर. पण ताईंचं म्हणणं आहे का नाही अजून पाड नाहीत ते, तर बघू काय होतंय.
एक केवढं आले.
बघू दबतेत का?
हम्म.
दबू राहिलेत ते. छान अशी गार सावली, भरपूर मोठी सावली पा, किती मोठा राऊंड आहे, एवढा मोठा आंबा आहे, तेवढी सावली पडली बरोबर.
अरे खाल खालच्या खाली मी तर सहज तोडीन.
आणि हे बघ खालचे खालीच आंबे भैया म्हणतो मी सहज तोडीन. आहेत का? हम्म या मग खायला आंबे बोलवायचं का? आंबे खायला या मग आमच्या रानातले, ते जवळच येतं. हे तर एका दिवसात काढून घेऊ खालचे खालचे, आणि वरती मग चढावं लागेल. लता ताई चढत्यात वरती. खूप मोठा आंबा आहे. आम्हा आप्पा जेव्हा लहान होते ना तेव्हा आंबा लावलेला आप्पा सांगत असते तर का आम्ही लहान होतो तेव्हा आंबे होते, लावला होता आंब्यात झाड. आता हे तुम्हाला खायला काम आलेत म्हणे. आता त्यांनी तर खाल्लेतच भरपूर, पण म्हणत असती का लहानपणी लावायचे ना आपल्या नातवंडांना पतवंडांना खायला भेटते नाही ना. हे काय नातू खातोय आता. छान आहेत ना आंबे आपण लावलेला. एवढे जनावर उन्हात बांधायचे म्हटल्यावर ऊन लागत नसन का? आता दोन वाजत आलेत पा, तरी चरतय ते. आणि एवढं खत पांगवायचंय. उद्या दोघी दोन बायका आल्या का होऊन जाईन खत पांगवायचं. ह्या साईडने नाही टाकलेलं, एवढे दोन ढिगारे आहेत, पण सगळीकडे असं व्यवस्थित पांगून देणार ते. पा पांगायचं काम चालू आहे ते, कसं पांगले जाणार, सगळीकडे फेकणार.
आता एवढ्या उन्हाच्या क- भरात सुरू केलं ताईंनी काम, तर सहा वाजेपर्यंत जोपर्यंत दिवस मावळत नाही तोपर्यंत त्यांचं काम सुरूच राहणार. भैया, तुझा क्लासचा टाइम झाल्यावर जाऊ मग आपण. हा, चालतंय.
आपल्या इथं सोडायचं.
तिथंच सोडायचंय तुला, तिथं सोडीन, मी घरी जाईन. बाय.